nashikच्या देवळाली कॅम्प येथील बिल्डिंगमधील एका घरात बेकायदेशीरपणे घुसून घरात महिला व तिचे लहान मूल एकटेच आहे असे पाहून अश्लील फोटो काढून ते व्हायरल करण्याची धमकी देत घरातील दागिने व रोकड चोरून फरारी झालेल्या सुशील अनिल ठाकूर वय एकवीस, राहणार हरिधाम अपार्टमेंट, संसरी गाव यास गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने अटक केली असून त्याच्याकडून एक लाख छत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. त्याचबरोबर चोरलेले दागिने विकत घेणाऱ्या सराफाकडून सोन्याचे दागिने व लगड असा तीन लाख अठरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की घरातील पाण्याचे प्रेशर चेक करण्याच्या बहाण्याने गेल्या शुक्रवारी सुशीलने एका बिल्डिंगमध्ये तिसऱ्या मजल्यावर राहणाऱ्या महिलेच्या घरात प्रवेश केला. त्यावेळी ही महिला तिच्या लहान मुलासोबत असताना तिला व तिच्या मुलाला ठार करण्याची धमकी देऊन त्या महिलेचे अश्लील फोटो काढले आणि ते फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन घरातील दागिने व रोख रक्कम चोरून सुशील फरारी झाला होता. याबाबत देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल झाला होता. हा गुन्हा अतिसंवेदनशील असल्याने आरोपींचा शोध घेण्याचे आदेश पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिले. त्यानुसार गुन्हे शाखेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गुन्हे शाखा युनिट एक व दोन मधील कर्मचाऱ्यांची पथके तयार केली. त्या अनुषंगाने आरोपीचा शोध चालू असताना गुन्हे शाखा युनिट एकचे हवालदार प्रशांत मरकड आणि युनिट दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गुलाब सोनार यांना गुप्त खबऱ्यांमार्फत संशयित आरोपी सुशील अनिल ठाकूर हा राका कॉलनी परिसरात फिरत आहे अशी माहिती मिळाली. ही माहिती त्यांनी वरिष्ठांना देताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये, उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, हवालदार प्रशांत मरकड आणि प्रवीण वाघमारे तसेच प्रदीप मस्ते, विशाल काठे, उत्तम पवार, रमेश कोळी, रोहिदास लेलके, रवींद्र आढाव, पोलीस नाईक विशाल देवरे, अंमलदार नितीन जगताप, राहुल पालखेडे, आप्पा पानवळ, जगेश्वर बोरसे, समाधान पवार, युनिट दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, उपनिरीक्षक मुख्तार पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार व अंमलदार सुनील खैरनार यांची पथके तयार केली. या पथकांनी राका कॉलनी परिसरात चौकशी करून स्वामिनी कॉस्मेटिक दुकानाजवळ सापळा रचून आरोपीस ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातील सॅगमध्ये रोख रक्कम व मोबाईल असा एक लाख छत्तीस हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पुढील चौकशीत त्याने nashik रोड येथील एका सराफास सोने विकल्याची माहिती दिली. त्यानुसार सराफाकडे जाऊन पोलिसांनी सोन्या चांदीचे दागिने आणि सोन्याची लगड असा तीन लाख अठरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. याप्रमाणे एकूण चार लाख चोपन्न हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून पुढील तपासासाठी आरोपीस देवळाली कॅम्प पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. आरोपीचा यशस्वीपणे तपास केल्याबद्दल शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक आयुक्त संदीप मिटके आदींनी या पथकाचे अभिनंदन केले. Dainik Bhramar, nashik.